पश्चिम मंगळवार पेठेतील आदर्श विद्यालय व आदर्श हायस्कूल यांच्या बालवारकऱ्यांची आषाढी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. श्रींच्या पालखीचे पूजन संस्थेचे सर्वेसर्वा मनीषाताई भांजे व संस्था सदस्य संजय इंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आदर्श विद्यालय मुख्याध्यापक चिदानंद पाटील सर, सचिन दसाडे सर उपस्थित होते. सदर आषाढी दिंडी कार्यक्रमात विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, मुक्ताई, राम, सीता, हनुमान, कृष्ण यांच्यासह पालखीसह टाळवीणा घेऊन ज्ञानोबा माऊली तुकारामच्या घोषणा देत विद्यालय, बाळी वेस्ट चौक, चाटी गल्ली, फलटण गल्ली, टिळक चौक मार्गे शाळेपर्यंत दिंडी निघाली. यावेळी विद्यालय व हायस्कूलचे सर्व शिक्षक, कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली कल्याण शेट्टी मॅडम यांनी केले, तर आभार गौरी जेवरी यांनी मानले. वारकरी दिंडीचे संचालन शशिकांत राजमाने यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.